सरकारचे डोके फिरले का, असा संतप्त सवाल करत सर्वोच्च न्यायालयाचे काही एक म्हणणे नसताना आदिवासी भागातील सतरा संवर्ग पेसा भरती थांबवली आहे, असे ताशेरे माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी ओढले. नाशिक ते सापुतारा गुजरात महामार्गावर घागबारी उंबरपाडा टोल नाका इथं सकल आदिवासी जमातींच्या वतीनं बेमुदत चक्काजाम आंदोलनात सहभागी होत त्यांनी आंदोलकांना मार्गदर्शन केले. गुजरातकडे जाणारा महामार्ग बंद करण्यात आला. यावेळी सकल आदिवासी कृती समितीचे माजी आमदार जीवा गावित, आदिवासी सेवक चिंतामण गावित, मोहन गांगुर्डे, भास्कर चौत, सखाराम भोये, जनार्दन भोये, चंद्रकांत वाघेरे, सुभाष चौधरी, कृष्णा चौधरी, सरोज भोये, मनोहर गायकवाड, नरेंद्र दळवी, काशीनाथ भोये, धनंजय गावित, हिरामन गावित, चंदर पवार, तुळशीदास पिटे, गणपत भोये, भाऊराव राऊत आदींसह सामाजिक क्षेत्रातील बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तर सुरगाणा शहरात नितीन पवार, संजय पवार, इंद्रजित गावित, सुभाष चौधरी, पांडुरंग गायकवाड, भरत पवार, अशोक धूम, भास्कर जाधव यांनी आंदोलनात सहभाग घेतला.